वरवेली रांजाणेवाडीने चढवला नमनाचा साज, आजही जोपासली जातीये गावभोवणीची परंपरा. गुहागर तालुक्यातील वरवेली रांजाणेवाडीतील राजहंस नमन मंडळ रांजाणेवाडी गट नंबर 1 गेली अनेक वर्ष कोकणी शिमगोत्सवातील नमन परंपरा जोपासत आहे. या मंडळींनी नमन खेळातून मिळणाऱ्या उत्पन्नातून श्री दत्त मंदिर, राजहंस सभागृह, नळपाणी योजना असे विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. कोकणातील प्रसिद्ध असलेला वरवेली रांजाणेवाडीचा संकासूर पर्यटकांचेही आकर्षण ठरत आहे. याचबरोबर येथील संकासूर नृत्य चाकरमान्यांना भुरळ पाडत आहे. या नमन मंडळाने शेकडो वर्षाची परंपरा अजूनही जोपासली आहे.
दुसऱ्या होळीपासून राजहंस नमन मंडळ पंचक्रोशीतील गाव भोवणीसाठी बाहेर पडले आहेत. ग्रामदेवता श्री हसलाई देवीच्या मंदिरामध्ये देवीचा आशीर्वाद घेऊन नमन खेळे गाव भोवणीसाठी बाहेर पडले आहेत. श्री हसलाई देवीची बहीण असलेल्या निवोशी गावातील जाक माता देवीचा आशीर्वाद घेत त्यानंतर पालशेत गावातील श्री झोलाई देवी हिचा आशीर्वाद घेऊन असंगोली गुहागर या ठिकाणच्या प्रत्येक वाडी वस्त्यांवर जाऊन संकासूर गोमू नृत्यसह नमन मंडळी नमन खेळ करत असतात. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.